Audio Jungle.
Hello everyone, कशा आहात? I hope मजेत असाल. तर शॉपिंग करून आलो आहे आम्ही कपड्यांची. आत्ताच जस्ट सम्राटला कपडे घेतले, माऊला घेतले, गार्गीला घेतले, दीदीला तर आता बड्डेला घेतलेला, तुम्ही ब्लॉग बघितलेला असेलच. त्याला फटाकड्याची बंदूक पण आणली आहे, म्हणजे वेगळी आहे ती, त्याला माहीत नाही. तो आता गेलाय खाली, तुम्हाला दाखवते त्याचे रिॲक्शन आल्यावरती. आता इथंच असेल, आईकडे गेलेला आहे तो.
सम्राटला ना सांगितलं,
बंदूक आणलेली आहे त्याला गपचूप.
त्याला बोल बोलवलं मम्मी तुला कोणासोबत आण त्याला बोलवलं बोल सांग फटाके आणायला एकटाच गेला मी.
कुठे गेलाय? कोणासोबत? फटाके आणायला. इतकं येडं भरलंय ना त्याला फटाकड्याचं, येड्यासारखं करतो. बघा तुम्हाला मी दाखवते शॉपिंग. शॉपिंग केले आम्ही इकडे. कपडे माझे, माझा ड्रेस, इसमें भी मेरा ही ड्रेस है और इसमें हमारा माऊ का ड्रेस है, म्हणजे माऊसाठी घेतलेला हा ड्रेस आहे. आणि याच्यामध्ये सम्राटचा ड्रेस आहे आणि गार्गीचा फ्रॉक आहे. आणि मी रांगोळी आणली आणि थोडेसं खरेदी करून आले. कसं वाटतंय मग खिशाला कात्री बसल्याबद्दल? हा, खिशाला कात्री बसल्याबद्दल कसं वाटतंय?
काय कसं वाटतं
कसं वाटतंय खिशाला कात्री बदल्या बसल्याबद्दल?
ते? काय नाही, नेहमीच आहे.
खिशाची कात्री काय फिलिंग नाही ना वेगळी? मला वाटलं काय वाटेल वेगळं. पैसे चेक करणं चालू आहे, किती खर्च झाले. मला देताय काय पैसे? कात्री बसली जरा मोठी. सगळ्यांना कपडे आणले, दमलोय जाम. <coughs> माझा घसा पण बसलाय त्याच्यामध्ये. आला
चप्पल पण नाही पाहिजे.
मग त्याला फटाकडे का नाही घेतले तुम्ही?
कोणाला
त्याला
फटाके नाही त्याला,
मग त्याला काहीच ना का नाही आणलं तुम्ही?
कशाला त्याला नाही पाहिजे काहीच.
अरे पप्पा बोलतात तुला काय गरज नाही काय खेळायची.
तो स्वतःच बोलला काय नको मला.
तुला काय नाही आणलं बेटा पप्पानी?
हा
काय? अरे
मी बोलली पप्पाला त्याला काहीतरी घ्या म्हणून.
काय झालं?
पप्पा बोलले की पप्पा बोलतो की मी नाही घेणार.
तू मला काल काय बोललास का पप्पा मला आता फटाके घेऊन द्या, मला उद्या काय नको, बोलले का नाही तू? मग बस झाला विषय संपला. तू मला वीस रुपये पण घेतले होतेस माझ्याकडनं. हा का पाहिजे?
आता रे देवा, आता कसं होईल?
मग तू मला काय बोलला सकाळी का पप्पा मला वीस रुपये दे? हा कसा बोलला सकाळी पप्पा दहा दहाचे दोन नोट.
दिले ना मग आता काय नको ना त्याला, आता काहीच नाही भेटणार.
तू मला सकाळी बोललेला, तुला काल पण दिलं. जा तिथं जा ते.
ना ना उठा ना तुम्ही. हे बघ काय आणलंय बघ, बापरे आयुष्यपत.
वाव
मला माहिती लाकडी फुलं भेटले
अरे लाकडी फुलवाल्या स्टेशन वरून आणले ते.
त्याच्यावर मला माहिती मला
कसं आहे बघ तर पहिले, पप्पा दाखवतायत कसं आहे बघ पहिले, पप्पा चालून दाखवताय बघ. कुठे ते? हे ते याच्यावरती चालतं, माचीसच्या काड्यावरती बंदूक चालते ती.
एवढे मोठे त्याच्यापेक्षा
बघ ना देवा, पप्पा करून दाखवताय बघ.
माचीस आहे, माचीस मध्ये लागते
हम्म हम्म
दे इकडं.
बाबा, माचीस मध्ये लागतो
हम्म.
किती घाम आलाय बघा या पोराला, शाळेतून आलाय हा तर. हे बघा.
बाबा मला.
थांब थांब दोन मिनिटं थांब, लगेच नाही होत ते.
हम्म आजची माचीस टाकायची.
अच्छा थांब थांब, मला मला पण येत.
थांब ना जरा दोन मिनिटं. थांब, बाजू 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 थांब दादू,
हा हा दे दे दे
थांब तर दाखवतो पहिलं.
बाबा एक दे
शंभर रुपयात खुश पोरग.
थांब
ए टक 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 टक. बघितलंच नाही बाबा.
लय भारी आहे ना दादू, आवडलं तुला? बस माचीसच्या काड्या जाणार एक एक रुपयाच्या.
थांब, हे बघ आता याला थांब, दाखव दाखवतो तुला पूर्ण. हे बघ, हे ना असं करायचं, हे बघ असं. आता कर, दाब,
हा टायगर चांगलंय का?
थांब जरा. हे बघ, हे असं आहे आणि मग हे असं.
अच्छा माहिती.
<laughs>
ए बाबा बघू
हम्म. हम्म. कडक आवाज आहे.
करा
कपडे बघायचे नाही तुला? कपडे काय आणले?
माझे
हम्म.
मला पता करू वगैरे
नंतर बघ फटाका, पहिले कपडे बघ, कपडे बघ ना.
पैसे वापले.
चला तर मग माऊला ड्रेस आणलाय आपण, माऊला चेक करायला घेऊन जाऊ. ड्रेस कसा होतो, काय होतो, बरोबर येतो की नाही. तर झोपलेली आहे का रे माऊ? पोरगी झोपली आहे. ठीक आहे, आपण कॉल करून बघू. बघा माऊला ड्रेस घातलाय आम्ही आणलेला. माऊ इकडे बघ, ए पिल्लो इकडे बघ, ए पिल्लो इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. आ, कची दिसते म्हणा मी, कची दिसते, कची दिसती. आ, एकटी उभी आहे. बघा भारी वाटतोय ना फ्रॉक. ए मुली दिवस उगवलाय. बोचऱ्या दात नाही आणि करायला लागला. चला आता स्कूलची तयारी करायची आहे आणि स्कूलला जायचंय.
नाही, मी नको जाऊ, मला यायचं,
नाश्ता पाणी झालेला आहे, आता आवरून वगैरे स्कूलला जायचं आणि मला दवाखान्यात जायचंय.
मला यायचे.
माझ्या आवाजावरनं तुम्हाला वाटतच असेल किती सर्दी झाली आहे मला. किती एवढं ऊन आहे तरी पण मला एवढी कडक सर्दी झाली आहे, म्हणजे आश्चर्याची गोष्ट आहे. शरीराला थोडं पण सूट होत नाही काहीच. <laughs> तर दवाखान्यात जाते, डोळे पण सुजलेत आणि सण वगैरे येतोय तर उगाच आजारी नको पडायला.
हो हो
सो जाऊन येईन दवाखान्यामध्ये.
हो.
हा नाश्ता झाला आहे तर बघू शकता नाश्ता.
आणि मी बुक खेळते.
Diwali ची शॉपिंग पण झालेली आहे सम्राटची. फक्त सम्राटला फटाके नाही आणलेत, फटाके आणायला जायचंय. इतकी गर्दी होती की मी तुम्हाला म्हटलं ब्लॉग काढणं अशक्य होतं रस्त्याने चालताना. तर मग कपडे वगैरे आणलेत त्याला, तुम्ही बघालच घालेल तेव्हा.
हो,
हो ना. चटा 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 बंद कर, चटा चटा. तर त्याचा नाश्ता आला इकडे, आता तो आवरेल आणि स्कूलला जाणार आहे.
मी स्कूलला जाऊ.
आणि मग कुठे जाणार?
मला पण मला पण पताका घ्यायचे,
हम्म
मला पण पताका घ्यायचे.
त्याला फटाके कोण आणताय हो पण? हा त्याला फटाके कोण आणताय?
तुम्ही मला बोलला तुझी बंधू आणलं ना?
साफसफाई करताय, राहू द्या राहू द्या, मी करून घेईन साफसफाई.
अरे खडमे ते पडले ते उचल.
ए अरे बरं, माझ्या नवरा मला खडमे बोलतो, बघितलं तुम्ही आता ऐकलंच असेल. गरीब लेकरू, गरीब आईचा गरीब लेकरू.
नाही, आम्ही रे आम्ही
आम्ही रे आम्ही रे बोलतो.
आम्ही
काय तुझं भाड्याच्या घरामध्ये राहायला लागलाय तू?
मग आम्ही रे मग
कुछ नहीं है भाई, घर है तो सब कुछ है. हकल दिया है तेरे को घर से.
आम हे बघ, बाबासाहेब पण आम्ही रे,
बाबासाहेब पण आमिर आहे, ऐकलं का त्याचं?
सिंह बदलाम पण आम्ही रे.
हा सिल्वर बटन पण आमिर आहे. ऐकता तुमचा ले काय बोलतोय?
सर तिकडं.
नाही मला नाही सरकत. ए खोकला करू ना, करू ना गो, करू ना गो, करू ना. छी मार खाशील ना.
सम्राट सम्राट
हे बे, हे बे, हे सगळ्या घरात सर्दी. शी जंतू उडतात असे पाहिजे तुम्हाला?
वाव
जंतू उडतात असे माहितीये का?
नाही माहित.
हा.
दादू तू टाइमपास करू नको, चल आता आवर.
एवढं टाइमपास केला
जास्त टाइमपास करू नको, चल इकडे आवर.
ये नाही
मम्मी दांड्या खेळेल तुझ्या संग, दांड्या खेळेल दांड्या.
आण पप्पा, मला पण आण, मला पण आण,
दांड्या दांड्या आता यांच्या दांड्या बघा सकाळी सकाळी.
मला पण आण.
हा बस इथं,
स्कूलला जाताना हा एक दिवस मार खात नाही असा एकही दिवस नसतो.
चल बस
हा रोज मार खाऊन जातो स्कूलला, कारण की याला ना स्कूलला जायची आवडच नाही. काय माहित मुलांमध्ये अशी.
बस.
माझं पोरग सगळं युनिक.
अरे चल बस खाली, खाली बस बस.
अरे का का बसू दुकानमध्ये बसाल, दुकानमध्ये बसाल.
खायचंय ते. हा आवर चल, शहाणपणा करायचा नाही.
मी मी किती बसाल.
हा बस चल, हे सर तू
कुठं पण बसन पण बसन
सर
बसन ना.
चल चल बाजू.
झालं
काय झालं
काय दांड्या खेळलं तुम्ही त्यासोबत? हा
तुला? मी बोललो म्हशी त्या माचीसला हात नको लावू, तू का हात लावला तिला? हा कळत नाही का तुला? एकदा सांगितलेलं.
तर काल कपडे आणले, त्याची शॉपिंग इथं पडलेली तुम्हाला दिसेल. ड्रेसेस, साडी, त्याला आणलेले कपडे. तुम्हाला दिवाळीचं उठणं आलं का? मला आलं इकडे दिवाळीचं उठणं. माझ्या हसबंडला लय आवडतं उठणं आहे ना.
हम्म खूप
हा
मी नाही लावत.
मी नाही लावत. आणि सकाळी उठल्या उठलं पाहिजे घसार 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 घासत असतात.
हम्म.
तर आमच्या इथे Diwali पहाट पण होते.
हा.
कधी हो Diwali पहाट? वीस तारखेला ना? वीस तारखेला आहे ना?
नाही का?
वीस.
वीस तारखेला Diwali पहाट आहे. मस्त रेडी.
आपण सर्व आपण सर्व भेटू ठाण्याला, तलाव पाणी,
हा, आपण सगळे तलाव पाणीला भेटू. तुम्ही इथे कुठे राहत असाल तर ठाण्याला तलाव पाणीला नक्की या, भेटा. मी पण येणार आहे Diwali ला.
साडे नऊला.
साडे नऊला नाही, सकाळी येणार मी. मी उठणार लवकर. ठीक आहे, मला ब्लॉग वगैरे सगळे कामं करो सर, घराचे पण कामं.
आणि मी
यांना काय समजतंय कामं, ते आपल्यालाच माहिती आहे काय काम असतात काय नसतात.
आणि मी मी
हम्म, चल.
हम्म. रगडा रगडा पॅटीस रगडा आमना ले ले.
आणि मी कुठे आहे?
ए, आवाज कमी,
दे रे इकडे पाटी, पाटी दे.
आवाज कमी.
कट कर, कट कर.
बघा मला कसे मारतात. बघितलं तुम्ही आता समोर त्यांचं रूप बघूनच घ्या. तुम्ही लय बोलताना की तुझा हसबंड लय भोळा आहे, खूप साधा आहे, सिम्पल आहे.
पप्पा बंदूक आणता.
बघा कशी हातामध्ये काठी आहे, बघितली? मला आत्ता इथं काठी ठेवली, आत्ता इथं मारली मला आत्ता.
बंदूक आण ना.
तर या माणसाच्या या, हे बघा, बघितलं? आई शपथ,
तू बोलली ना मारली
तुम्ही कुठं मारली यार?
पायावर कुठलाय मला.
आ आ
हा हा करू नको. शाळा किती वाजता सुटणार आहे याची?
आ आ
दाखव रे. कुठं कुठं?
तर काल तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल, माऊला ड्रेस आणला. तुम्ही कमेंटमध्ये मला विचारलेलं आहे की माऊ कोणाची, कुठल्या धीराची मुलगी आहे. तर ज्यांनी काल म्हणजे मी ब्लॉग टाकला ना, त्यांची गाडी म्हणजे अक्षय म्हणून माझा लहान धीर आहे, त्यांची मुलगी आहे माऊ. तिला ड्रेस घेऊन आलो
सम्राट चला.
थांब, पाणी लय गरम आहे,
आम्ही. नंदेच्या मुलीला पण आणलेला आहे ड्रेस. तर तुम्हाला दाखवीलच मी, ती आलेली, ती येईल तेव्हा ती येणार आहे.
गरम आहे.
तिला बघू घालून ड्रेस वगैरे कसा आहे. पण ठीक आहे, माऊ आता इथं थांबणार नव्हती, Diwali ला गावात जाणार, गावी जाणार आहे, त्याच्यामुळे आम्ही तिला ड्रेस आताच देऊन टाकला है ना रे.
साधा म्हणा, साधा.
अहो तो रात्रीचा तो इथं खाली पडलेला कधीचा,
चल
तो कधीचा पडलेला आहे. काय पण पिता तुम्ही, म्हणून तुमचं तब्येत खराब होत असती,
चल चल. ए चल रे. अरे शानपणा.
कळलं का?
अरे चल, दहा मिनिटं उरले. तुझं काय चाललंय नाटक?
हा बघा पसारा घरामध्ये, सकाळ सकाळचा पसारा आहे हा.
माझं
चल.
आता थांब ना.
आता याचे यांचे नाटक असेच चालू राहते.
अरे थांब ना.
तू एका मी तुला आत्ता दोन मिनिटापूर्वी काय बोललेलो?
अरे पप्पा थांब ना.
चल चल चल.
अरे अरे काय चाललंय?
तुला मी बोललो मातीतला हात नको लावू, हात नको लावू.
ए कधीच्या माचीसच्या काडीचं ते हे करतोय.
कपडे घाल.
ठीक आहे, आवाज बंद कर, आवाज बंद कर.
उठ, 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 उठ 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 हा, उठ उठ लवकर. हा उठ.
अरे बस झालं मग, ठीक आहे. फायनली मुहूर्त भेटलाय माझ्या हसबंडला कामाला जायचा. बघू शकता तुम्ही.
म्हणजे सकाळपासून कामाला नव्हतं का?
नाही, हिंड पेरे हिंडत होते कधीचे. झालंय.
हा ना?
घरात पसारा याच्यासाठी आहे कारण की आम्ही आज साफसफाई काढली, तुम्ही बघू शकता सगळं झटका झटकी चालू आहे साफसफाई. आणि हा माणूस आज दिवसभर फिरतच आहे. दवाखान्यात जाऊन आणलं मला आता जस्ट. त्यांना माहिती आहे साफसफाई करायची आहे ना, त्यांना माहिती आहे आता साफसफाई करायची दवाखान्यात.
अरे काम धंदे करायचे मला.
अरे जा ना मग, काय भेंडी करायची आहे मला.
जास्त फनफन करू नको,
लोक जसं काय काम धंदे करायला जातात ना. अ पण पण काय पण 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 काय शंकरपाळ्या शंकरपाळ्या अय शंकरपाळ्या, मला तर फटका लागला लय मार खायचा.
जास्त फनफन करू नको,
वा शंकरपाळ्या हो. तो डायलॉग मारा ना पुढचा. अशी चापट देसू ना, नाही काय, अशी एकच चापट देसू ना दुसरे लागूच देणार नाही भाऊ. खानदेशी बोलून दाखवा माझ्या फॅन्स लोकांना जरा.
शहाणपणा करू नको, समजलं ना?
अय
मला काम धंदे तुझ्यावाले रिकामी नाही.
अरे बापरे, ये ना चलबे. कुठे गेले? गेले. ठीक आहे, आता गेले, आता करमणार नाही, पण ठीक आहे, साफसफाई घेते करून. मस्त केल्याने का पोट नाही भरणार आहे, घरामध्ये पण बघावं लागणार आहे. सो आजचा Vlog इथेच संपतो. तर कसा वाटला तुम्हाला Vlog? आवडला असेल तर नक्की Like करा, Share करा, Subscribe करायला विसरू नका आणि हाईप करायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट Vlogमध्ये, तोपर्यंत बाय बाय. फायनली दवाखान्यात जाऊन आलोय, आता खाऊयात भार भरवून मेडिसिन. हा बोलतो तन्मय मेडिसिन. चला तर आता घेऊया एक खट्टे सगळ्या गोळ्या.